त्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली आहे. कोकणवासी गणेश भक्त वाहतूक कोंडीत अडकलेत. वडखळ ते कासू, कोलाड, लोणेरे येथे वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. हजारो वाहनं अडकली आहेत. रायगड पोलिसांकडून वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. गणपती उत्सवासाठी हजारो गाड्यांतून कोकणवासी निघाल्याने जागोजागी वाहतूक कोंडीची समस्या जाणवतीये. शिवाय महामार्गाच्या दुरवस्थेमुळे खड्ड्यातून मार्ग काढावा लागत असल्याने गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्यांचेही यंदा दरवर्षीप्रमाणे हाल होताना दिसत आहेत. बुधवारपासून म्हणजे 4 सप्टेंबरपासून कोकणाकडे ओघ वाढल्याने 2 दिवसांपासून मुंबई गोवा महामार्गावर वाहनांची प्रचंड गर्दी होऊन वाहतुकीची कोंडी होतीये. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्याचं निष्पन्न झालंय. कोकणवासी गणेश भक्त वाहतूक कोंडीत अडकल्याचं पाहायला मिळालंय. तर वडखळ ते कासू, कोलाड, लोणेरे येथे वाहतूक कोंडी झालेली आहे. हजारो वाहनं अडकली आहेत. रायगड पोलिसांकडून वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर. अजेश, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर आत्ताची परिस्थिती काय आहे? वाहतूक कोंडी सोडवण्याच्या मार्गावर आहेत का? कारण सध्या खरं तर जे चाकरमानी आहेत ते कोकणाच्या दिशेने जाताना दिसत आहेत, मात्र त्यांना आता या वाहतूक कोंडीचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, निश्चितच उद्यापासून बाप्पाचं आगमन होणार आहे आणि गणेश उत्सवाला सुरुवात होणार आहे आणि या निमित्ताने मुंबईकर जे आहेत ते आपापल्या गावीत अर्थात कोकणाला जायला निघालेले आहेत. मात्र काल पाहायला गेलो तर प्रचंड वाहतूक कोंडीत प्रवाशांचा मेगा हाल झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आज पहाटे देखील कोलाड असेल, कासू असेल, लोणेरे आणि माणगाव या ठिकाणी देखील वाहतूक कोंडी झाली होती. मात्र सध्याची परिस्थिती आपण पाहिलीत तर ही वाहतूक कोंडी सुरळीत करण्यात पोलिसांना मात्र यश आलेलं आहे.
जी
लोणेरे येथे आता अशी परिस्थिती आपण पाहिली तर धीम्या वेगाने जी वाहनं आहेत ती सुरू आहेत. वाहतूक कोंडी म्हणजे ज्याप्रमाणे काल एका एका ठिकाणी वाहनं तब्बल एक एक तास उभी होती, अशी परिस्थिती आता मुंबई गोवा महामार्गावर नाही आहे.
जी
आणि त्याचबरोबर कोलाड या ठिकाणी वाहतूक कोंडी थोड्या प्रमाणात आहे, मात्र वाहनं एकाच ठिकाणी थांबलेली नाही आहेत.
जी
मोठ्या संख्येने जे आहेत मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनांची संख्या वाढल्याने ही वाहतूक कोंडी होते.
जी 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 अजेश, दरवर्षीप्रमाणे यंदाही कोकणवासियांचे हाल होताना दिसत आहेत.
त्याचबरोबर बेशिस्त चालक जे वाहन आहेत,
एकीकडे रस्त्याचं कामही सुरू आहे आणि दुसरीकडे आपण पाहायला गेलं तर रस्त्यावरचे खड्डे, यामुळे आता जे वाहनधारक आहेत, जे कोकणवासी आहेत, चाकरमानी आहेत, त्यांना त्याचे हाल सोसताना दिसत आहेत. त्यांना नाहक त्रास याचा सहन करावा लागतोय. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, निश्चितच काल पाहिलं तर आपण प्रवाशांची प्रतिक्रिया म्हणजे जय महाराष्ट्राशी बोलते वेळी त्यांनी संताप व्यक्त केला होता. मुंबई वरून जाणारे जे कोकणवासी आहेत त्यांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी मुंबई गोवा महामार्गाची झालेली दुरावस्था, या दुरावस्था दूर करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी दौरा केला होता आणि प्रशासनाला सक्त आदेश दिले होते की पडलेले खड्डे हे तात्काळ बुजवले पाहिजे.
जी
आणि त्यानंतर जर आता रस्त्याची परिस्थिती पाहिली तर थोडीफार सुस्थितीत आलेली आहे. वाहन म्हणजे प्रवास करताना कोणत्याही खड्ड्याचा त्रास नाही. मात्र ज्या ज्या ठिकाणी रस्ता अरुंद आहे त्या त्या ठिकाणी वाहतूक कोंडीचा जो फटका आहे, जो त्रास आहे तो मात्र प्रचंड गणेश भक्तांनी चाकरमान्यांना झाला आणि त्यामुळे प्रवाशांनी संतप्त प्रतिक्रिया जय महाराष्ट्राशी बोलतेवेळी व्यक्त केली होती.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अजेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.